नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. मुख्यमंत्र्यांचा 7 कलमी कृती कार्यक्रम, सर्वसामान्य नागरिकांचे जीवन सुकर होण्यासाठी सुधारणा करा, फडणवीसांचे अधिकाऱ्यांना आदेश. सरपंच हत्या प्रकरणी हायकोर्टातील याचिका प्रलंबित ठेवा, धनंजय देशमुखांची न्यायालयाला विनंती. तपासावर समाधानी असल्याचे व्यक्त केले मत. मजकुराची माहिती मला विचारून भरली नाही, माझी सही तुम्ही कशी काय वापरली, वकिलावर धनंजय देशमुख संतापले, कॉल व्हायरल. सरपंच हत्या प्रकरणातील आरोपींचा तेरे नाममधील सलमान खान झाला पाहिजे, त्यांच्यावर मोक्का लावा, एकटे पडू द्या, सुरेश धसांचा सरपंच परिषदेतून हल्ला बोल. बीडचे राजकीय पर्यावरण लवकरच बदलेल, मंत्री पंकजा मुंडे यांचे सूचक विधान. बंधू धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यावर भाष्य करण्यास नकार. मुलं होत नसल्याने नागपुरात लग्नाच्या वाढदिवशीच दाम्पत्याने गळफास घेत संपवले जीवन. आणि दिल्ली विधानसभा निवडणूक 5 फेब्रुवारीला एकाच टप्प्यात, तर 8 फेब्रुवारीला लागणार निकाल. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बहुजन विकास मोर्चाचे संस्थापक अध्यक्ष बाबुराव पोटभरे यांनी आज बीड येथे एक पत्रकार परिषद घेत मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणावरून बीड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर राजकारण करणाऱ्या पुढाऱ्यांना त्यांनी चांगलेच सुनावले. पोटभरे यांनी पत्रकार परिषदेमध्ये आमदार संदीप क्षीरसागर, आमदार सुरेश धस आणि खासदार बजरंग सोनवणे यांना जाहीर इशारा देत त्या तिघांच्या बुडाखाली किती अंधार आहे हे उभ्या बीड जिल्ह्याला माहीत आहे. खासदार बजरंग सोनवणे हे स्वतःला धुतल्या तांदळासारखे समजतात, मात्र ते कसे आहेत हे आम्हालाच नाही तर संपूर्ण जिल्ह्याला माहीत आहे. 2 आमदारांसह खासदारांनी राजकारणाचे 3 तेरा करावेत, मात्र बीड जिल्ह्यातल्या माणसाला माणूस म्हणून जगू द्यावे, जातीवादाचे विष पसरविणे बंद करावे, नसता आम्हाला रस्त्यावर उतरावे लागेल आणि ही नौटंकी बंद करावी लागेल, असा थेट इशाराच बाबुराव पोटभरे यांनी यावेळी दिला.
संतोष देशमुखांची जी हत्या झाली ती संतोष देशमुखांची जी हत्या अत्यंत घृण पद्धतीने झालेली आहे. माणुसकीला काळिंबा फासणारी ती हत्या झालेली आहे आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की फाशीच्या खाली कुठलीही शिक्षा आरोपींना नाही झाली पाहिजे. आणि असं आहे की बीड जिल्ह्यातले हे 3-4 काही टगे आहेत, जे टगे म्हणतो आता, जे लोकप्रतिनिधी नाही ते आता टगे बनलेले आहेत, ते या जिल्ह्याचा ठेका घेतला त्यांनी घेतल्यासारखं बोलतायत आणि जिल्ह्यामध्ये वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न त्यांनी चालवलेला आहे. जातीय द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांचे व्यक्तिगत द्वेष आहेत ते आता जातीय द्वेषामध्ये त्याचं रूपांतर करतायत. त्याच्या विरोधामध्ये आम्ही आंदोलन करू. आता हे जर नाही थांबलं तर त्यांच्या विरोधात आम्ही आंदोलन करू की त्यांनी त्यांचं जे व्यक्तिगत द्वेष आहेत ते व्यक्तिगत राजकारण त्यांनी करत बसावं. या जिल्ह्याला त्यांनी राजकारणामध्ये आणू नये आणि धनंजय मुंडेवरती जे बेछूट आरोप चालवलेले आहेत ते बेछूट आरोप त्यांनी बंद केले पाहिजे.
बीडचे जिल्हाधिकारी अविनाश पाठक हे वाळू माफियांवर कारवाई करण्यासाठी आता ॲक्शन मोडवर असल्याचे दिसून येत आहे. वाळू उपशाला जबाबदार धरत मंडळ अधिकारी, तलाठी यांना निलंबित केले आहे. तर वर्षभरात पाडळशिंगी टोलनाक्यावरून पास झालेल्या वाळूच्या हायवांची कुंडलीच काढली आहे. यातील एका हायवाने वर्षभरात 269 ट्रिप केल्या असून त्याला 7 कोटी 36 लाख रुपयांच्या दंडाची नोटीस दिली आहे. अवैध वाळू उत्खननाकडे दुर्लक्ष करणाऱ्या व हल्ला झाला म्हणून खोटा गुन्हा दाखल करणारे रेवकीचे मंडळ अधिकारी पकाले बाळासाहेब हरिदास, रेवकी सज्जाचे तलाठी गोविंद प्रभाकर नरवटे, आगर नांदूर सज्जाचे तलाठी गणेश तुळशीराम बावस्कर यांच्यासह तहसील कार्यालयातील शिपाई विठ्ठल रामराव सुतार या चौघांवर तडकाफडकी निलंबनाची कारवाई जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांनी केल्याने वाळू माफियांमध्ये घबराट निर्माण झाली आहे. बीड जिल्हा परिषदेत सहाय्यक जिल्हा आरोग्य अधिकारी या पदावर कार्यरत असणारे डॉक्टर सचिन देविदास शेकडे यांच्या गाडीचा काल दिनांक 6 जानेवारी 2024 रोजी रात्री नागपूरला जात असताना समृद्धी महामार्गावर नागपूरजवळ त्यांच्या गाडीला एक नीलगाय आडवी आल्यामुळे अपघात झाला. या अपघातामध्ये डॉक्टर शेकडे यांना डोक्याला मार लागला असून त्यांना 6 टाके पडले असल्याचे समजते. तर सध्या त्यांच्यावर नागपूर येथील एका रुग्णालयात उपचार सुरू असल्याचीही माहिती मिळत आहे. दुसऱ्या जातीतील मुलाबरोबर प्रेमसंबंध असल्यामुळे चुलत भावानेच संभाजीनगरच्या तिसगावजवळ खवड्या डोंगर परिसरात सोमवारी दुपारी बहिणीची डोंगरावरून खाली ढकलून देत हत्या केली होती. नम्रता गणेशराव शेरकर वय 17 वर्षे, राहणार शहागड, तालुका अंबड, जिल्हा जालना असे मृत तरुणीचे नाव आहे. ऋषिकेश तानाजीराव शेरकर वय 25 वर्षे, राहणार वळदगाव, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर असे आरोपी भावाचे नाव आहे. दरम्यान बहिणीला डोंगरावरून ढकलून दिल्यानंतर खाली उतरत असताना आरोपी भाऊ हा कॅमेऱ्यात कैद झाला. डोंगराच्या पायथ्याशी क्रिकेट सामना सुरू होता. या सामन्याचे चित्रीकरण करणाऱ्या कॅमेऱ्यात हा आरोपी दिसून आला. मयत नम्रता काही दिवसांपूर्वी तिच्या प्रियकरासोबत 2 दिवस पळून गेली होती. वडिलांनी तिची समजूत काढण्यासाठी तिला संभाजीनगर येथे तिच्या चुलत्याकडे पाठवले होते. तिची समजूत काढण्याचे प्रयत्न सुरू होते, परंतु नम्रता मुलासोबतचे प्रेमसंबंध संपवण्यास नकार देत होती. त्यामुळे आरोपी ऋषिकेशने तिला गोड बोलून खवड्या डोंगरावर नेले आणि तब्बल 200 फुटावरून खाली ढकलून देत ठार मारले, अशी माहिती वाळूज पोलीस ठाण्याचे निरीक्षक कृष्णा शिंदे यांनी दिली. दिनांक 4 व 5 जानेवारी 2025 दरम्यान मुंबई येथे संपन्न झालेल्या ऑल इंडिया राष्ट्रीय कराटे स्पर्धेत महाराणा तायकांदो कराटे अकॅडमी बोरगाव मंजू अकोलाच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केले. यात परशुराम नाईक विद्यालय बोरगाव मंजू, माउंट कार्मेल इंग्लिश स्कूल व कनिष्ठ महाविद्यालय, रेनबो इंग्लिश स्कूल येथील विद्यार्थी यथार्थ वानखेडे, सिद्धार्थ खिल्लारे, सानिध्य डोंगरे, देविका वानखेडे, अफनान देशमुख, दर्श दळवी, समृद्धी म्हैसने, सक्षम तेलमोरे, इशिका इंगळे, पूनम खेकडे, आयुष मोहोळ या विद्यार्थ्यांनी आपापल्या गटामध्ये विशाखापट्टणम, मुंबई, पुणे, नागपूर, नांदेड, सोलापूर, बीड, गोवा यासारख्या बलाढ्य शहरांवर मात करून गोल्ड मेडल पटकावले.
अरे थांब थांब, ए ही तो काही हे ईश्वरीकडे नका देऊ बरं का, सोड, ईश्वरीकडे नका देऊ. समोर अजून तुम्ही पाठीमागे थांबा. हे का लहान नाही इथं, तू घेऊन बसशील वरून. चलो बाय, चलो नीचे.
तर अक्षरा भटकर, श्रेया गावंडे, मुक्ता राजनकर यांनी आपापल्या गटामध्ये बलाढ्य राज्यांवर आणि शहरांवर मात करत सिल्वर मेडल पटकावले. तसेच सांची लांजेवार, ईश्वरी दाते, प्रथमेश वसू, कृष्णा देशमुख यांनी आपापल्या गटामध्ये ब्रॉन्झ मेडल पटकावले आणि आईवडील, प्रशिक्षक, शाळा, जिल्हा, विदर्भ आणि महाराष्ट्राचे नाव रोशन केले असून या विद्यार्थ्यांची गोवा येथे होणाऱ्या स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे मुख्य कराटे प्रशिक्षक संतोष जाधव, कराटे प्रशिक्षिका चंचल दाते, मुख्याध्यापक मनोज आगरकर व धनराज पागृत व BJP Yuva Morcha जिल्हा सचिव सागरभाऊ तायडे यांनी अभिनंदन केले आणि पुढील स्पर्धेसाठी त्यांना शुभेच्छा दिल्या. भारतातील पत्रकारिता हा लोकशाहीचा चौथा स्तंभ असून अन्य तीन स्तंभांना त्यांच्या कर्तव्याची जाणीव करून देण्याची भूमिका हा स्तंभ पार पाडतो. लोकशाही टिकविण्यासाठी चौथ्या स्तंभाचं योगदान मोठं असल्याचे प्रतिपादन कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांनी केले. परभणीच्या शारदा महाविद्यालयातील सभागृहात जिल्हा पत्रकार संघ आणि शारदा महाविद्यालयाच्या वतीने दर्पण दिन आणि ज्येष्ठ पत्रकारांच्या सत्कार सोहळ्यात ते बोलत होते. सुरुवातीस बाळशास्त्री जांभेकरांच्या प्रतिमेचं उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पूजन करून अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार आणि साहित्यिक डॉक्टर आसाराम लोमटे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, ज्येष्ठ पत्रकार विजय जोशी, शारदा महाविद्यालयाचे प्राचार्य बबन पवार, मराठी पत्रकार परिषदेचे सरचिटणीस प्राध्यापक सुरेश नाईकवाडे, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर भारत नांदुरे, पत्रकार संघाचे अध्यक्ष प्रभू दिपके, कार्याध्यक्ष लक्ष्मण मानोलीकर आदींची व्यासपीठावर उपस्थिती होती. दरम्यान दर्पण दिनानिमित्त परभणीतील ज्येष्ठ पत्रकार विजय जोशी, संतोष धारासूरकर, दिलीप माने, हेमंत कौसडीकर, नितीन धूत, रमाकांत कुलकर्णी, राजा पुजारी, आश्रोबा केदारे, जकियुद्दीन खतीब आदींचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नाईकवाडे, परभणी. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.